श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, नवरात्री उत्सवाला सुरुवात होण्या अगोदर अशा काही वस्तू आहेत की त्या आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, 22 सप्टेंबरपासून यावर्षी नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. घटस्थापनेचा हा पहिला दिवस आहे. मग आपल्याला आता देवी आपल्या घरी येणार आहे, घट बसणार आहेत म्हणल्यानंतर आपल्या घराची आपल्याला पूर्ण स्वच्छता, पूर्वतयारी तर करायचीच आहे. मग त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. मग आता घरात बघा बंद पडलेले घड्याळ असेल, हे देखील बघा आपल्याला आपल्या घरामध्ये राहू द्यायचं नाही, कारण की यांना आपल्या घरामध्ये जी काही आहे ती नकारात्मकताच पसरते. ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या नक्कीच मंदावतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ अजिबात राहू द्यायचं नाही, वेळीच ते घराबाहेर काढून टाका. तसेच घरामध्ये जाळे जळमट असतील तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता खराब झालेला समजा एखादा दिवा असेल, देवाचं साहित्य असेल, या देखील गोष्टी आपल्याला घरामध्ये राहू द्यायच्या नाहीत. कारण की बघा, आपण घरामध्ये आपल्याला महिलांना खूप सवय असते बघा, राहू दे नंतर काहीतरी कामाला येईल. आणि आता या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला देवीची पूजा करायची असते. देवीच्या अगदी 9 रूपांची 9 दिवस पूजा केली जाते. आणि यावर्षी तर नवरात्र उत्सव अगदी खूपच विशेष आहे, कारण की 10 दिवसाचा नवरात्री उत्सव असणार आहे आणि वार आलेला आहे सोमवार. आणि जेव्हा देवी हत्ती या वाहनावरती येते त्यावेळेस नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदते. त्यामुळे यावर्षीचं नवरात्र जे काही आहे ते आपल्यासाठी खूपच शुभ आणि काहीतरी खासच असणार आहे. म्हणून बघा, आपल्याला आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात राहतच असते, वासच करत असते. म्हणून आपल्या घरातील समजा बघा तुटलेले चपला असतील, आपल्या मुलांचे शाळेचे शूज वगैरे असतील खराब झालेले, तरी देखील आपण ते तसेच ठेवलेले असतील तर ते वेळीच घराबाहेर काढा. तसेच जुने कपडे, आपल्याला महिलांना खूप सवय असते बघा, आपण जुने कपडे देखील लवकर घराबाहेर काढत नाहीत. तर मग ज्या गरजू व्यक्तींना समजा खूप खराब नसतील झालेले तर आपण ते त्यांना नक्कीच देऊ शकतो. असे घरातील म्हणजे रद्दी थोडक्यात आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होईल तर असं जे सामान आहे ते आपल्या घरामध्ये ठेवूच नका. मग त्यामध्ये पेपरची रद्दी असेल, काही आपले पर्स, पॉकेट अशा गोष्टी असतील तर त्या देखील आपल्याला आपल्या घरामध्ये अजिबात राहू द्यायच्या नाहीत. आता नवरात्री उत्सव चालू झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या अगदी कितीही जवळीक संबंध असलेला माणूस असू द्या, त्याला आपल्यालाही शेजारी असू द्या, आपली मैत्रीण असू द्या, तिला ह्या वस्तू द्यायच्या नाहीत. मग त्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, साखर आलीच, दही आलं, मीठ आलं, ह्या लक्ष्मी स्वरूपच सगळ्या वस्तू आहेत. तसेच पूजेच्या साहित्यातलं आपल्याला जर कोणी काही मागितलं तर ती देखील वस्तू आपल्याला अजिबात या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणालाच द्यायची नाही. तर बघा, घटस्थापना चालू होण्याच्या अगोदर घरातील जे तुटलेलं फुटलेल्या वस्तू आहेत त्या शक्यतो बाहेर काढा आणि नवरात्री उत्सव चालू झाल्यानंतर या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या अजिबात कोणालाच देऊ नका. त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.